नमस्कार, मी प्रियंका गायकवाड AGC स्पोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आशा रॉय हे नाव जर विचारलं तर बऱ्याच लोकांना सांगता देखील येणार नाही की त्या कोण आहेत. ही गोष्ट मनाला लागून जाते, कारण आपल्या देशासाठी खेळणारे खेळाडू ज्यांचा आपल्याला विसर पडत चालला, त्यामध्ये आशा रॉय हे नाव देखील आहे. तुम्हाला माहिती आहे का, आशा रॉय ह्या भारतातील सर्वात वेगवान धावपटू आहे. तर आशा रॉय यांचा जन्म पश्चिम बंगालच्या हुगळी जिल्ह्यातील घनश्यामपूर गावात झाला. आशा रॉय यांचे वडील भाजी विक्रेते होते आणि त्या पाच बहिणी असून आशा रॉय ह्या त्यातील तिसरी मुलगी होत्या. घरची परिस्थिती बिकट असल्याने त्यांनी परिस्थितीला झुंज देत यशाची पायरी गाठली होती. त्यांनी धावपटू म्हणून देशात अव्वल स्थान मिळवले होते. आशा रॉय यांनी शालेय जीवनापासूनच स्वतःचे कौशल्य वाढवण्यास सुरुवात केली. दोन हजार चार मध्ये त्यांनी शालेय खेळात चार सुवर्ण पदकं जिंकली होती. दोन हजार सहा साली त्यांनी ज्युनियर नॅशनल मध्ये शंभर मीटर आणि लांब उडीमध्ये त्यांनी दुसरे स्थान पटकावले. तसा त्यांच्या यशाचा पाया हा शालेय जीवनातच बांधला गेला होता. दोन हजार अकरा मध्ये आशा रॉय यांनी राष्ट्रीय ओपन ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये शंभर मीटर आणि दोनशे मीटर शर्यतीत गोल्ड मेडल देखील जिंकले होते आणि चार वेळा शंभर मीटरमध्ये रौप्य पदक देखील जिंकलं. आशा रॉय यांच्या कामगिरीकडे बघता देश आता एका नवोदित प्रतिभेची दखल घेऊ लागला होता. दोन हजार तेरा मध्ये त्यांनी इंडियन ग्रँड प्रिक्समध्ये गोल्ड मेडल मिळवलं आणि आशियाई ॲथलेटिक्समध्ये रौप्य पदकही जिंकलं. त्यामुळे त्या आणखी एका मोठ्या कामगिरीसाठी पात्र ठरू लागल्या होत्या. असं म्हणतात ना की प्रत्येक काळ्या रात्रीला लागून एक सोनेरी पहाट उगवते, पण आशा रॉय यांच्या बाबतीत ती गोष्ट लागूच झाली नाही. दोन हजार पंधरा मध्ये पुढील वर्षासाठी ऑलिम्पिकची तयारी करत असताना त्यांच्या कमरेला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली. त्यामुळे त्या सराव करू शकल्या नाही आणि खेळाला मुकल्या. परिणामी त्यांच्या कारकिर्दीला उतरती कळा लागली. परिस्थिती बिकट असल्यामुळे त्यांना इलाजासाठी हव्या तशा सुविधा घेता आल्या नाही आणि त्याचमुळे त्यांना पुढे खेळताही आलं नाही. देशातील विसर पडलेल्या खेळाडूंपैकी आणखी एक नाव यादीला जोडलं गेलं होतं, ते म्हणजे आशा रॉय. खेळाडूंच्या जीवनातील क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC स्पोर्टला Subscribe करा.